सगळ्यात मोठी माणसाच्या जीवनामध्ये कारणीभूत असते ते संगती. संगतीनेच माणूस मोठा होतो, संगतीनेच माणूस छोटा होतो आणि संगतीनेच माणसाचं पतन होतं आणि संगतीनेच माणसाचा उद्धारही होतो. आपण कुणाच्या संगतीत आहोत याचा विचार करीत चला. तरुण मंडळीला माझी विनंती आहे, मित्र जरूर करा जीवनामध्ये, मित्र जरूर असावे. ज्या मित्राच्या संगतीत तुम्ही राहणार आहात ना, त्या मित्रांना आधी ओळखायला शिका. केवळ मी तरुणांनाच सांगतो असं नाही, मैत्री ही प्रत्येकालाच असते, मुलींनाही मैत्री असतेच, मैत्रिणी असतात. पण ज्याला जीवनात मोठं व्हायचंय, ज्याला अभ्यास करायचा आहे, अशा मुलींनी, अशा मुलांनी किंवा अशा माणसांनी मित्र निवडताना चांगले मित्र निवडा की जेणेकरून त्याला स्वतःची काळजी असावी आणि तुमची काळजी असावी. मी बोलून गेलो का नाही मला माहीत नाही. मित्र छोटा असावा पण मित्र खोटा नसावा. मित्र मळका असावा पण मित्र जळका नसावा. मित्र सोबत घेऊन चालणारा असावा पण मित्र तुम्हाला मागे ओढणारा नसावा. मित्र तोंडावर बोलणारा असावा पण माघारी निंदा करणारा नसावा. काही मित्र असे असतात सोबतच राहतात आपल्या. आई ऐका ना, काही मित्र असे असतात सोबतच असतात पण ते पाठीमागून स्लीपर चपलीसारखं चिखल उडवतात, असताना सोबतच असतात. जीवनात संगती खूप महत्वाची आहे बरं का. अरे त्या वाल्मिक ऋषींना त्याचं पहिलं नाव होतं रत्नाकर. वाल्मिकजींचं पहिलं नाव आहे रत्नाकर. पण कुटुंबाचं भरण पोषण करायचंय, रात्रभर जीवनभर फक्त एक करायचंय. पूर्वीचा काळ होता, जंगल खूप होतं, असं काही प्रगतशील नव्हतं, जंगलामध्ये राहायचे. पण ते करत असताना ऐका ना, रस्त्याला भेटेल त्याला लुटायचे, रस्त्याला भेटेल त्याला मारायचे, रस्त्याला भेटेल त्याला हे करायचे. असं सांगतात की असं मारून मारून 7 रांजणं भरलेली होती असे म्हणतात त्याने. एक माणूस मारला की एक रांजणामध्ये खडा टाकायचा. ते असं म्हणतात त्या रांजणामध्ये 2 बैल फिरायसारखी असं एवढं मोठं रांजण होतं म्हणतात, मध्ये फिरत होतं, एवढं मोठं रांजण होतं आणि त्याच्यामध्ये एक एक खडा टाकायचा. किती पाप झाला असेल विचार करा, किती लोकाला मारला असेल, किती लोकाचा घात केला असेल. पण ऐका ना, आपल्याला असं वाटतं की आपण दुसऱ्याचा एखाद्या वेळेला फसवतो म्हणजे आपण फार कर्तबगारी करतो. पण ध्यानात ठेवा, ज्याला फसवतो किती मारलं असेल सांगा ना. एवढे लोक मारले, पण काय सांगावं. तुमचा जर उद्धार व्हायचा असेल, तुमची वेळ जर चांगली असेल, तुमचं जर जीवनाचं कल्याण व्हायचं असेल ना, अजून एक वाक्य सांगतो, जीवनामध्ये एखादा गुरु एखादा महात्मा असा भेटून जातो की चालता चालता तुम्हाला उपदेश देऊन जातो. फक्त वेळ चांगली यावी लागते. जीवनामध्ये वेळेचं खूप महत्त्व आहे. नारदजी आपलं आपलं कर्म रत्नाकर आपलं आपलं कर्म करीत होता, त्याच्या वाट्याला जे आलेले, चला ठीक आहे, त्याचं वाईट का असेना पण कर्म करीत होता. पण जीवनामध्ये चांगली वेळ आली, योगायोगाने नारदजी रस्त्याने निघाले, नारदांची गाठ पडली, मारायला धावला कोयता घेऊन. नारदजी म्हणले थांब रत्नाकर थांब. थांबला तो. अरे मला मारून तुला मिळायचं काय नेमकं? माझ्याकडे काय आहे? कमंडलू हा विना आणि हातामध्ये चिपळा, याच्यापेक्षा दुसरं काही मिळणार नाही. पण याचा कधी तू विचार केला का आतापर्यंत की तू ज्यांच्यासाठी हे सगळं मारतोय करतोय ना, हे जे पाप तुझ्याकडून होतं या पापात ते सहभागी आहेत का जाऊन विचारून ये घरी. तो म्हणला महाराज मला विचारायला घरला पाठवा आणि तुम्ही जा पहिल्या रेल्वे निघून नांदेडला. हा, तो म्हणला विश्वास पटत नसेल तर एक काम कर, मला बांध झाडाला. विश्वास नाही पटला, दोरीने झाडाला बांधलं नारदजीला आणि घरी गेलं ना पत्नीला म्हणाला, का ग काय, मी जे रात्रंदिवस एवढं पाप करतो कुटुंब भरण पोषण करण्यासाठी, जे पाप होतंय माझ्याकडून त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी आहात का? पत्नीने कायद्यावरती बोट ठेवलं आणि पत्नी म्हणाली, राज्य करी पाप भोगावे राजाने, शिष्य करी पाप भोगावे गुरुने, स्त्रीचे केले घेणे पुरुषासी. अरे एखादं राज्य पाप करीत असेल तर ते राजाला भोगावं लागतं, शिष्याने पाप केलं गुरुला भोगावं लागत असते. म्हणून मी शिष्य करण्याच्या भानगडीत कधीच पडत नाही. आपण चांगलं पुण्य करायचं आणि त्यांना शिष्य करायचं आणि त्यांनी काही कामं करायचे, आपल्याला विनाकारण अर्ध पाप आपल्या डोक्यावर येतं, त्याच्यापेक्षा शिष्यच नको आपल्याला. शिष्य देऊन देऊन काय देणार आहे? 100 रुपये 200 रुपये, तर 100 आणि 200 रुपयासाठी पाप त्याचं भोगायचं का आपण? काही गरज नाही, नको शिष्य आपल्याला. पण ऐका ना, पत्नीने जर पाप केलं तर पतीला भोगावं लागतं. याच्या उलट सांगतो, जर पतीने पाप केलं तर पत्नीला अजिबात भोगावं लागत नाही. त्यांना स्वातंत्र्य आहे का? 50% आरक्षण आहे त्यांना, त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य, पण त्यांनी केलं तर मालकाला अर्ध भोगावंच लागतं.
हे डोक्यामध्ये वालत्या रत्नाकरला समजून सांगितलं, आम्हाला माहीत नाही, आमची जबाबदारी आहे आमचा सांभाळ करणं, कुटुंबाचा सांभाळ करणं जबाबदारी आहे तुमची. कारण का अग्निदेवतेच्या साक्षीनं, सगळं नातेवाईकाच्या साक्षीने तुम्ही पाणी ग्रहण केलंय. अग्निदेवतेच्या भोवती 7 फेऱ्या मारताना तुम्ही सांगितलं, धर्मेच आरतेच कामेच नातीच रामी नातीच रामी नातीच रामी, मी तुझं सगळ्या बाबतीमध्ये संरक्षण करेल, मी तुझा सांभाळ करेल, तुझं भरण पोषण करेल. मग तुम्ही पाप करा नाही तर पुण्य करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. नारदाला त्याची टूप पेटली. नारदजी म्हणला, ओहो हे जर सगळं आहे, आला पळत. नारदजीचे पाय धरले आणि सांगितलं, महाराज क्षमा करा, मला माफ करा, काहीतरी माझं कल्याण करा, झालं ते झालं. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, आतापर्यंत जीवनामध्ये जे बी काही घडलं असेल, वाईट झालं असेल, चांगलं झालं असेल, कुणाला दोष दिला असेल, कुणाचं बोलणं खाल्लं असेल, कुणाला बोललो असेल, पण आता गेलेलं जाऊ द्या, पण कमीत कमी इथून पुढे तरी सुधरा. तुकोबाराय म्हणतात, मागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. पुढचं बघा, मागचं जाऊ द्या. अरे गेलेल्या क्षणासाठी झुरत बसल्यापेक्षा पुढचं आयुष्य आनंदाने जगा. मागे काय झालं याचा विचार करू नका. नारदजी आले, नारदाचे पाय पकडले आणि सांगितलं, महाराज उद्धार करा ना. नारदाने एक सुंदर वाक्य सांगितलं, ऐका ना. नारदजी म्हणाले, एक काम कर, राम राम म्हण. पण त्याला आयुष्यभर मारा तोडा म्हणायची सवय होती, ते कुठं राम राम म्हणतंय? ते राम राम येत नव्हतं त्याच्या मुखात, मारा मारा शब्द यायचे. महाराज राम राम नहीं आता, मारा मारा आता है. तो नारद जी ने कह दिया, देखो रत्नाकर एक काम करो, राम राम नहीं आता, नहीं आता, क्या आता है? मारा मारा आता है. चलो जाओ मारा मारा बोलो, मारा मारा ही सही लेकिन मारा मारा कहो. तो म्हणला, क्या महाराज मारा मारा ये क्या कोई भगवान का नाम है? अरे वाल्या, मारा मारा भगवान का नाम नहीं है, लेकिन याद रखना 3 बार मारा कहने से 2 बार रामा मुख से निकलता है, इसलिए मारा मारा कहो. चलो मारा मारा ही सही, तुम कहो तो सही. मा रा मा रा मा रा, इकडचा एक फुकट जातो, इकडचा एक फुकट जातो, पण मध्ये 2 रामा सापडतात. अरे उलट्या नावाचा जप केला आणि रामचंद्रजी जन्माला येण्याच्या अगोदर त्या आद्य कवी तोच रत्नाकर वाल्मिक ऋषी झाला आणि केले रामायण रामा आधी. रामचंद्रजीच्या अगोदर महाराज त्यांनी रामायण लिहून ठेवलं. का बोलिला वाल्मिक तैसेच करेन वर्तुणी दावीन नामा म्हणे. अरे रामचंद्रजीला जसं वाल्मिक ऋषीने लिहिलंय त्या पद्धतीने जीवन जगावं लागलं. माझा दृष्टांत संपला, पण याच्यातून एक गोष्ट ध्यानात घ्या ना. याच्यातून काय घ्याल तुम्ही? ह्या कथेमधून काय घ्याल मला सांगा ना. हा, वाल्मिकानं माणसं मारले, त्याच्या 7 रांजणं भरले, हे घ्याल तुम्ही?
मग याच्यातून एवढंच घ्या की एकेकाळीचा पापी माणूस, एकेकाळचा हीन कृत्य करणारा माणूस पण जर रामचंद्रजीचं रामायण लिहू शकतो, आद्य कवी होऊ शकतो, तर आपण तर महाराज एवढे पापी नाहीच आहेत ना. हा, मग एवढे पापी नसताना आपण काय ठरवलं ते होऊ शकत नाही? बोला ना, काहीही होऊ शकतं. फक्त प्रयत्न करणं, तुम्ही निघणं गरजेचं आहे बाहेर घराच्या, सुरू करणं कुठून तरी गरजेचं आहे. म्हणून एक वाक्य बोलून जातो, मला माहित नाही मी बोललो का नाही ते. मैदानात हारलेला माणूस पुन्हा एकदा जिंकू शकतो, मैदानात हारलेला माणूस परत एकदा जिंकू शकतो, पण मनातून हारलेला माणूस परत आयुष्यात कधीच जिंकू शकत नाही. म्हणून कुठून तरी चांगली सुरुवात करा.